नमस्कार मंडळी, आज मस्त patoda rassa आहे recipe. मी भारती, Bharti Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मस्तपैकी आपण साधी आणि सोपी पद्धतीने patoda rassa bhaji करणार आहोत. त्यासाठी काही साहित्य काढलेले ते पाहूया. एक कांदा घेतलेला आहे मोठा, उभा चिरून घेतलेला आहे आणि तो तव्यावर टाकून घेतला. आणि इकडे दोन हिरवी मिरची आहे, लसणाच्या पाकळ्या आहे आणि थोडीशी जिरे टाकून घेणार आहे त्याच्यात. हे आपल्याला बेसन घोटण्यासाठी किंवा थापा बनवण्यासाठी इकडे हिरवी पेस्ट करणार आहोत. त्यासाठी काय काढलेले लसणाच्या पाकळ्या आहे आणि कोथिंबीर, आल्याचा तुकडा आहे, याची हिरवी पेस्ट करणार आहोत, तेही बाजूला ठेवणार. आता हे तीळ, खोबरे आणि खसखस. कांदा मी आधीही म्हटले होते, कांदा उभा चिरून मी तव्यावर टाकून घेतलेला आहे, थोडेसे तेल टाकून. आणि ते आता मस्तपैकी आपण असे लाल होईपर्यंत जसं मसाला भाजतो त्याप्रमाणे खरपूस भाजून घेणे. एकदम थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे. आणि त्यासोबतच आपण खोबरे, तीळ आणि खसखस भाजणार आहोत. बघू शकता एकदम फुल गॅस आहे सध्याला, त्यामुळेच तो लवकर लवकर भाजतो. बघू शकता आपण किती भारी कांदा भाजून घेतलेला आहे. आणि लागलीच आपण खोबरे टाकणार आहे. खोबरेही मस्त लालसरच भाजणार आहे, तेव्हाच भाजीची चव एकदम भारी येते आणि तरंगही खूप छान येतो. साईडला करून घेतलेला आहे कांदा. आता खोबरे मस्तपैकी लाल होईपर्यंत छान असा भाजून घेणार आहे. आपण गॅसवरही असे तुकडा भाजून घेत घेऊ शकतो किंवा चुलात असली तर चुलातही भाजू शकतो, खूप भारी लागते आणि पण भाजी. खोबरे भाजले का आपण कांदा, खोबरा आणि तीळ व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघू शकता खोबरे मस्त झालेले लाल. आता तीळ आणि खसखस हे दोन्ही टाकणार आहे. तीळ तडतडू लागली का समजून घ्यायचे आपण तीळ आणि खसखस भाजून घेतलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि हे एका डिशमध्ये काढणार आहे. कांदा का भाजून घेतलेला आहे, खोबरेही भाजून घेतलेले आहे आणि तीळ आणि खसखस सर्व साहित्य व्यवस्थित भाजून एका ताटात आपण थंड व्हायला बाजूला ठेवणार आहोत एक दोन तीन मिनटासाठी. आणि पुढची प्रोसेस आता करणार आहोत. आता सर्व तव्याला जे लागलेले साहित्य आपण ताटात काढून घेणार आहे. थंड झालं का थोडं गरम आहे ते तेलाने ते चिटकते ते तव्याला. आता याची आपण जे बेसनाची घोटणार आहोत, थापा करणार आहोत, त्यासाठी लसणाचे पाकळ्या घेतलेले दहा बारा आणि जिरे आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आहे. थोडेसे पाणी टाकून आपण याची पेस्ट करणार आहोत. पेस्ट तयार झालेली आहे आणि एका वाटीत आपण बेसन काढून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण दोन चमचे तेलात फ्राय करणार आणि बेसन घोटून घेणार आहे. बघू शकता आपण तेल टाकून घेतलेले मी आणि ही लसूण आणि हिरवी मिरची आणि जिरे हे सर्व साहित्य आता आपण मीठ टाकून व्यवस्थित फ्राय करणार आहे, तळून घेणार आहोत.
त्यानंतरच आपण हळद आहे थोडीशी आणि चवीसाठी मीठ टाकून घेणार आहे, आपल्याला जशी चवी लागेल त्याप्रमाणे. आणि एक वाटी बेसन घेतलेले आहे. खूप भारी होते भाजी आणि आपण गुठळा न राहता आपण हे बेसन घोटणार आहोत. बघू शकता व्यवस्थित मिक्स करणार दोन मिनटासाठी व्यवस्थित फिरवाय झाले का त्यानंतर आपण पाणी टाकून घेणार आहे. एका वाटी बेसनाला दीड वाटी आपण पाणी टाकू शकतो किंवा थोडेसे शिल्लकही टाकले तरी काही हरकत नसते. आपण हे बेसनासाठी केलेले हे बेट बेसन घोटण्यासाठी आधी मिश्रण मिक्सरचे भांडे धुवून टाकलेले आहे पाणी. माझा गळा खराब आहे म्हणून थोडे खरखर आवाज येत आहे, आपण याच्याकडे दुर्लक्ष करावे. थोडेसे पाणी टाकून घेतलेले, जसे आपल्याला बेसनाला घोट घोटावे लागेल त्याप्रमाणे एक ते दीड वाटी पाणी टाकून घेतलेले मी. एका वाट एका वाटी बेसन आहे तर. आणि उकळी लागली की त्यानंतरच आपण बेसन घोटणार आहोत, कारण की बघू शकता आपण उकळी लागलेली आहे आणि एका हाताने आपण गॅस मध्यम हीटवर करायची. आता बघू शकता आपण मस्त उकळी लागलेली आहे. आता बेसन थोडं थोडं टाकून एक मोठ्या चमच्याने आपण पालथा पालथा चमचा करून घेणार आहे आणि थोडासा हळूवारपणे बेसन घोटून घेणार आहे. थोडी स्पीड वाढवावं लागेल किंवा पकडीना कढई धरायची. आणि बघू शकता एकही गुठळी राहिलेली नाही आहे, व्यवस्थित बेसन घोटून घेतलेले आहे मी. हे ब बेसनाला फक्त उकळी लागल्यानंतरच बेसन टाकावे आपण, तेव्हा ते आता भाजीत फुटत नाही मग त्याचे पाटोडे वगैरे. patoda rassa खूप चविष्ट होतो आणि खूप सोपी पद्धत आहे ही, आपण नक्की ट्राय करावी आणि कमेंट नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली म्हणून रेसिपी. बघू शकता आपण आता हे दोन चार मिनटं लागलेली आहे मला याला घोटण्यासाठी. खूप भारी होते भाजी आणि एकही गुठळी राहिलेली नाही आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं का आपल्याला काही झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, कारण की एक वाटीच बेसन आहे. आपण शिल्लकचे कधी बेसन घेतले तर झाकणही ठेवू शकता. याचप्रमाणे आपण पुढचे साहित्यही वाढवून आपण शिल्लकची भाजी करू शकतो किंवा वाढवूनही घेऊ शकतो साहित्य याचप्रमाणे. आणि खूप साधी सोपी पद्धत आहे माझी रेसिपीची. आपण पूर्ण व्हिडिओ बघत जा, व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच ही रेसिपी समजते. बघू शकता आपण एकही गुठळी राहिलेली नाही आणि व्यवस्थित मिक्स झालेले आहे. जास्त सैलसर पण नाही आहे आणि जास्त घट्टही नाही आहे. आपण एका ताटाला तेल लावून घेणार आहे. आता ह्या ताटाला थोडेसे तेल टाकणार आहे आणि त्याच्यावरच हे घोटलेले बेसन काढून घेणार आहे.
दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेले मी याच्यावरच. आणि हे घोटलेले बेसन याच्यावर आपण थापा म्हणतो आम्ही त्याला, हा थापा पूर्ण याच्यावर काढून घेणार आहे आणि पाण्याचा हात लावून आपण थापून घेणार आहे बेसनाला, घोटलेले बेसन. आणि थोडीशी शिल्लक आपण कढईतही राहू देणार आहे, कारण की तेच पाणी आपण भाजीला वापरणार आहे. याला फोडलेले बेसनाची पाटोड्याची रस्साही म्हणतो, patoda रस्साही म्हणतो आणि पाटोड्याची भाजीही म्हणतो. एकाच भाजीला दोन तीन नावं आहे. बघू शकतो जेवढे आपल्याला भाजीला लागेल त्या स तसेच आपण पाणी टाकून घेणार आहे कढईत आणि थोडेसे बेसन फोडून घेणार आहे. बेसन तरंगू लागले समजायचं का आपलं बेसन व्यवस्थित शिजलेले आहे आणि हाताला चिटकत नसलं तरी आपण समजून घ्यायचे का बेसन व्यवस्थित शिज शिजलेले आहे म्हणून. आता हे थोडे थोडे हाताला पाणी लावून आपण हे ताटावर काढलेले मिश्रण बेसनाचे थापून घेणार आहे गोल मस्त आणि पतलेसे थापणार आहे. आपण काही जाड वगैरे करणार नाही, कारण की खायला खूप चविष्ट लागतात ते पण पतलेवाले. आपण याच्यावर खोबरं किस वगैरेही टाकू शकतो, आपल्याला समजा आवडत असल्यास. तर मी काही टाकलेलं नाही आहे, मला काही आवडत नाही, मला प्लेनच आवडतं बेसन आणि त्यानेच भाजी खूप भारी होते. आता हिरवे वाटण करणार आहे भाजीला, आलं लसणाची पेस्ट आणि ते टाकून भाजीसाठी कोथिंबीर आहे, लसणाची पाकळ्या आहे दहा बारा आणि आल्याचा तुकडा आहे एक इंचभर. बघू शकता हिरवी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता एका वाटीत काढून आपण कांदा, खसखस, खोबरे हे भाजून घेत ठेवले होते. साहित्य मस्त थंड झालेले, तेही बाजू आता बाजूला काढून ठेवलेले होते. ते आता मिक्सरमधून फिरून घेणार आहे, मसाला तयार करून घेणार आहे याचा. आपण हे भांड्यात भांड्यातून थोडे थोडे पाणी टाकून मसाल्याप्रमाणे काढून घेतलं आणि काही ड्राय मसाले आपले जे घरात मसाला असतो तोच आपण वर्षभर टिकवण्यासाठी करतो, तोच मसाला मी रेसिपीला वापरलेला आहे. आपण दुसरेही आपल्याजवळ जो अवेलेबल असतो तोच मसाला वापरावा. बघू शकता लाल तिखट आहे, हळद आहे आणि काय म्हणतात त्याला काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि काश्मीरी लाल तिखट आहे. एक एक चमचा सर्व हे काढून घेतलेला आहे. एक टोमॅटो, एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला आहे, हळद आहे, काळा मसाला आहे आणि काश्मीरी लाल तिखट आहे. हे ड्राय मसाले काढून घेतलेले, कांदा चिरून घेतलेला आहे एक आणि टोमॅटो, हिरवी पेस्ट आहे आणि ही आपण भाजलेले साहित्य काढलेले ते एक पेस्ट आहे. बघू शकता व्यवस्थित शिजलेले आहे आपले मिश्रण. आता ते हातही घातले, बघू शकता तुटत नाही आहे कुठेही, किती व्यवस्थित शिजलेले आहे, भारी शिजलेले आहे आणि किती पतले झालेले आहे आपले पात पाटोळ्याचा थापा. या पाण्याला जोपर्यंत उकळी लागत नाही, आपण स शिल्लक राहिलेले बेसनामध्ये थोडेसे पाणी टाकून घेतलेले, त्या उकळी लागलेले पाणी आपण भाजीला वापरणार आहोत. आता या कढईत आपण दोन ते तीन चमचे तेल टाकणार आहे आणि एक उभा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो हे व्यवस्थित मिक्स करून फ्राय होईपर्यंत, लाल होईपर्यंत तळून घेणार आहोत. कांदा कांदा चांगला लाल करणार आहे.
तेव्हाच भाजीला चांगली टेस्ट येते. आपण अर्धा कच्चे कांदा ठेवला का तो भाजीत तरंगतो आणि व्यवस्थित भाजून तळून घेतला का तो कांदा कधी तरंगत नाही भाजीला. आपण पेस्टही करू शकतो कांद्याची, तेव्हाही छान लागते. आपण आधीही वापरलेला आहे कांदा भाजताना, पण असंही एकदा टाकून पहा, खूप भारी होते. कढीपत्त्याची पानं आहे सात आठ, तेही टाकून घेतलेले आहे आणि टोमॅटोही टाकून घेणार आहे. कांदा एकदम गुलाबी झालेला आहे, त्यासोबतच टोमॅटो टाकून घेण्यातला घेतलेला आहे. बघू शकता आपण टोमॅटो टाकून घेतलेले आणि व्यवस्थित फ्राय करणार आहे टोमॅटो मऊसूत होईपर्यंत. मऊसूत झाला का त्यानंतर हिरवी पेस्ट टाकणार आहे आलं लसणाची आणि कोथिंबीर आहे त्यासोबतच. मस्त फ्राय करणार आहे याला पण तेल सुटेपर्यंत. तेल सुटले का आपण मिक्सरमधून काढलेले मसाले तेही टाकणार आहे. मसाल्याने खूप भारी होती भाजी आणि रसालाही चटकदार लागतो. मसाले ड्राय तेही काढणार फ्राय करणार आहे तेलातच. लाल तिखट आहे, कांदा लसूण मसाला आहे, काळा मसाला आहे, काश्मीर लाल तिखट आणि हळद आहे. व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि त्या फ्राय करून घेणार आहे दोन मिनटासाठी. आणि त्यासोबतच आपण पेस्ट काढलेली आहे कांदा लसणाची, तेही टाकणार आहे आणि याला तेल सुटेपर्यंत फ्राय करणार आहे एक चार पाच मिनटासाठी. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण मसाले व्यवस्थित फ्राय करणार आहे. खूप भारी होते मग मसाला फ्राय केला का, कच्चा मसाला वास येत नाही, काही येत नाही. बघू शकता आपण किती मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्यांना, एकदम फ्राय करून घेतलेलं आहे मस्त, कडेकडेने तेल सुटलेले आपण बघू शकता. मीठ चवीसाठी आपल्याला जशी चवी लागेल त्याप्रमाणे आपण तिखट मीठ मसाले आपल्या हिशोबाने टाकू शकतो, जशी आपल्या भाजीची कस्ट रेसिपी असते. आणि पाणी टाकून घेतलेले उकळी आलेले उकळी आलेले पाणी बेसनाचे आपण फोडून बेसन टाकून ठेवलेले होते त्याच्यात थोडेसे शिल्लक, कारण की अशी बेसन फोडलेली भाजीला रस्सा एकदम पतला होत नाही, घट्टसरच होतो आणि टेस्ट खूप भारी लागते, मग खायला चविष्ट लागते एकदम. आपल्याकडे कशी करतात पद्धत नक्की कमेंटद्वारे सांगा. बघू शकता किती छान तरंग आलेला आहे आणि रस्सा पण किती भारी झालेला आहे. आता याला दम दमवर आपण दहा मिनटं शिजून घेणार आहे मध्यम गॅसवर भाजीला, तेव्हा चविष्ट होते भाजी. खूप सोपी पद्धत आहे. उकळी लागलेली आहे आणि आता आपण पाटोडे कापून घेणार आहोत, आपल्याला जसे आकारात वाटले तसे. दहा मिनटं मस्त ग मध्यम गॅसवर अजून भाजी.
आता पातोडे कापून घेणार आहे मस्तपैकी. आपला जो आकार आवडला त्याप्रमाणे आकारात आपण पाटोडे कापून घ्यायचे आणि काही रश्श्यात टाकणार आहे आणि काही आपण बाजूला ठेवणार आहे थोडेसे खाण्यासाठी, जे असे आपल्याला भाजीला लागतात त्याप्रमाणे. आपल्याला जो आकार आवडतो चौकोन, त्रिकोण, समोसा आकार कापून घ्यावा. बघू शकता किती मस्त झालेले आहे आणि पतले बघू शकता आपण किती भारी झालेले आहे. आपण रस्सा टाकून घेणार आहे आपण जेवढे पातोडे लागले त्याप्रमाणे. एकही कुठं फुटलेला नाही की गिठळी नाही. किती भारी झाले ना. आता रस्सा टाकून घेणार आहे पाटोडे आपल्याला जेवढे लागले तेवढे आणि एक दोन चार मिनटं आपण शिजवून घेणार आहे पुन्हा मध्यम गॅसवरच. एकही फुटणार नाही पाण्यात टाकल्यावर पण. पाण्यात टाकल्यावर एकही फुटणार नाही पाटोड्या. रस्सा भाजी टाकल्यावर फुटणार नाही याची गॅरंटी आहे, कारण की व्यवस्थित बेसन शिजलेली पण आहे. बघू शकता आपण मस्त तरंग आलेला आहे, रस्साही छान झालेला आहे भाजीचा. आणि पाटोडे बघू शकता आपण किती भारी झालेले आहे, मस्त एकदम अप्रतिम भाजी झालेली आहे. आपण एक भाकरी ऐवजी दोन भाकरी खाऊ शकता ह्या भाजीसोबत. रेसिपी कधी आवडली लाईक, कमेंट, शेअर आणि नवीन असल्याने सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.